उद्धवनगरातील श्री लक्ष्मी समर्थ इथं श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
सैफुल परिसरातील ओम गर्जना चौकातील उद्धव नगरात श्री लक्ष्मी समर्थ इथं स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. महाआरतीसह विविध धार्मिक कार्यक्रमास भक्तांची अलोट गर्दी होती.
सर बसतच नव्हत्या.
फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर गजवदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती जय श्री गुरु स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरी भवचिंता, जय देव जय देव.
प्रसाद आहे, लागेल तसं घ्या. ताटातील संपूर्ण अन्न संपवा, शिल्लक काय ठेवू नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे.
यावेळी ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस दादा गटाचे शहर अध्यक्ष संतोष पवार, ज्येष्ठ नेते सुरेश हसापुरे, माजी आमदार दिलीप माने, तसंच चेतन नरोटे, अशोक निंबर्गी, संगीता जाधव, राजश्री चव्हाण, सुशील बंदपट्टे, रॉकी बंगाळे आदींची उपस्थिती होती.
श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी.
दरम्यान मनोज कुमार अलकुंटे आणि ज्योती अलकुंटे यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनी अधिक माहिती दिली.
स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. अशा या ब्रह्मांड नायक आम्हा सर्वांचे पाठीराखे श्री स्वामी समर्थांचा आज प्रकट दिन सोहळा गेली 16 वर्ष झाले आम्ही अलकुंटे परिवाराकडून दरवर्षी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये आणि तितकंच आनंददायी वातावरणामध्ये साजरा करीत असतो. आजचं हे 16वं वर्ष आहे आणि जेव्हा आम्ही पहिल्यांदा या प्रकट दिनाची सुरुवात केली होती तेव्हा भक्तगण 200 ते 250 लोकच होते, परंतु आज स्वामी महाराजांची प्रचिती इतकी पसरलेली आहे, इतकी म्हणजे साता समुद्रापलीकडे गेलेली आहे की आज 12 ते 15 ते 12 हजार एवढे भक्तगण येतात, सेवेकरी येतात आणि या भक्ती रसामध्ये सामील होतात. आणि त्याच्यानंतर महाप्रसाद असतो आणि पुन्हा संध्याकाळी 7 वाजता पुनश्च एकदा आरती असती, भजन कीर्तन सर्वच असतं. मी स्वामी समर्थांच्या चरणी एकच प्रार्थना करेन की हे चॅनल बघत असलेले आणि माझा हा पूर्ण परिवार या सर्वांना निरोगी आयुष्य द्यावं आणि येणारा प्रत्येक क्षण समर्थांच्या कृपाआशीर्वादानं जावा, हीच प्रार्थना करूया. आणि आज आम्हा सर्व श्री समर्थ लक्ष्मी समर्थ परिवाराकडून सुद्धा आज ही सेवा घडलेली आहे. स्वामी महाराजांच्या चरणाशी शतशः नतमस्तक होतो आणि स्वामी महाराजांना सांगतो की त्यांनी फक्त एकदा आम्हा सर्व सेवेकरांवर तथास्तु तथास्तु आणि तथास्तु म्हणावं. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
दरम्यान स्वामी समर्थांच्या जयघोषानं सारं वातावरण चैतन्यानं भारावलं होतं.